तब्बल पाच महिन्यानंतर मनोज जरांगे पाटील घरी परतणार आहेत, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी अख्खं गाव सज्ज झालंय. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत घराचा उंबरठा ओलांडणार नाही अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली होती. पण मुंबई आंदोलनानंतर राज्य सरकारने त्यांच्या संपूर्ण मागण्या मान्य केल्या आणि सरकारकडून अध्यादेश जारी करण्यात आला. त्यानंतर सहकार्याच्या आग्रहाखातीर आज मनोज जरांगे पाटील हे आपल्या घरी परतत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी घरी लगबग पाहायला मिळते. घरातील ही दृश्य जरांगेंच्या स्वागतासाठी तयारी किती जोरात आहे हे अधोरेखित करतंय. फुलांचा गालिचा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची करण्यात आलेली आरास, खुर्चीवर हा भगवा कपडा खूप काही बोलून जातोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.